आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
वर्षामध्ये काँग्रेसनं फक्त संस्थानिक निर्माण केले, गोरगरिबांचा विचार केला नाही. भारतावरती फक्त ह्या संस्थानिकाचे 700 घराणे फक्त राज्य करत होती. आणि ज्या वेळेस सरकार बदललं त्यावेळेस प्रत्येकाला आपला अधिकार प्राप्त झाला. त्या ठिकाणी विस्थापित असलेला तानाजी सावंत सुद्धा आमदार होऊ शकतो, मंत्री होऊ शकतो. मग माझा हा रमेश ह्या लोकशाहीमध्ये का आमदार होऊ शकत नाही, का मंत्री होऊ शकत नाही? आणि म्हणून लोकशाहीनं जो आपल्याला अधिकार दिलेला आहे आणि ज्या पद्धतीनं नरेंद्रभाई मोदी फक्त भारताचे पंतप्रधान नाही, कोरोना काळामध्ये ते तुम्ही बघितलं असेल, अख्खं जग नरेंद्रभाई मोदीला स्वतःचा नेता मानतं, विश्व नेता मानतं. आणि म्हणून येत्या 2024 7 मे जे मतदान होऊ घातलेलं आहे त्यामध्ये माझी कळकळीची आणि नम्र विनंती आहे, रमेशच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुम्ही जर रमेशवर प्रेम करत असाल, त्यानं दिलेला आदेश किंवा त्यानं दिलेला प्रेमाचा संदेश समजून, उमेदवार कोण आम्हाला माहीत नाही, पण ह्या वेळेस आपला विश्वनेता परत पंतप्रधान होण्यासाठी आपल्याला कमळाच्या चिन्हावरती त्याच्या पुढचं बटन दाबून प्रचंड मतानं परत एकदा तिसऱ्यांदा नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान झालेलं बघायचं आहे. आणि त्याची परिणती तुम्हाला जागतिक लेवलवरती आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा तानाजी सावंत श्वासात श्वास असेपर्यंत रमेश माझ्या मित्राचा हात भविष्यात कधीही सोडणार नाही. एवढं काम केलं, त्याची आज ही पोचपावती तुमच्या माध्यमातून मला या ठिकाणी समोर दिसते. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, भारतामध्ये आतापर्यंत आपला समाज असेल, गावगाड्यातला 18 पगड जात असेल, 12 बलुतेदार असतील, ह्या प्रस्थापितांनी आपल्याला हमेशा वंचित ठेवण्याचा कार्यक्रम राबवला. वंचित, आपला उपयोग फक्त मतदानासाठी, आपला उपयोग त्यांनी आदेश द्यायचा, आपण तिथे जाऊन शिक्का मारायचा, ही पद्धत कुठेतरी आपल्याला आता बंद पाडायची आहे. आणि आपल्याला माझा मित्र रमेशच्या माध्यमातून आपल्याला हे बंद पाडायचं हे लक्षात ठेवा. हे इथून पुढे होऊ द्यायचं नाही. आराला कार ठोक्यास ठोका ही माझी पद्धत आहे. आणि मला वाटतं याच स्वभावाचा रमेश असल्यामुळं माझं आणि त्याचं वेवलेंथ जुळलेले आहे. आराला कार कोण आलक मालक आम्हाला काही देणं घेणं नाही कोणाचं. आलं का लक्षात? कोण जीवाला जीव देणारा, अर्ध्या रात्री त्या ठिकाणी रस्त्यावर उतरणारा, माणसाला त्या ठिकाणी हातात हात देणारा हा रमेश.
तुम्हाला 2024 ला हा रमेश तुमच्या मनात, तुमच्या हृदयात आहे, त्या ठिकाणी त्याला मी नेऊन ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे तानाजी सावंत वचन. कारण आपली अवलाद ही विस्थापितांची आहे. प्रस्थापितांना आपण घाबरत नाही, हे ध्यानात ठेवायचं. जो जनतेबरोबर, जो पीडित बरोबर, जो वंचिताबरोबर, जो गोरगरिबार, जो ज्या लोकांच्या दररोज रोजीरोटीमध्ये त्याच्या घरची चूल पेटली पाहिजे, त्याच्या ताटात अर्धी भाकर पडली पाहिजे, हा जो विचार करतो तो माझा मित्र. आणि म्हणून आज रमेशच्या विनंतीवरनं मी ह्या ठिकाणी आलो. कारण एक लक्षात ठेवायचं, जो गरीब गोरगरिबाला जाणतो, जो गोरगरिबांच्या मदतीला धावतो आणि त्याच्यासाठी आपण आज भारताचे तिसऱ्यांदा व्हायला निघालेले पंतप्रधान, मी फक्त वैयक्तिक पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी यांच्या बाबतीतच बोलतोय, कारण
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता: यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758 तसेच 8329101714.